Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
छत्रपती संभाजीनगरमधील बिडकीन परिसरात दोन गटांमध्ये तुंबळ हाणामारी झाल्याची घटना समोर आली आहे. एका गटाने दुसऱ्या गटावर तलवार, कोयता आणि लोखंडी रॉडने हल्ला केला. या हल्ल्यात तीन जण जखमी झाले आहेत. या घटनेचा सीसीटीव्ही व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. व्हिडिओत काही तरुण कल्याणनगर रस्त्यावर दबा धरून बसले होते, तेव्हा दोन तरुण दुचाकीवरून आले आणि अचानक हल्ला झाला. दुचाकीवरील तरुणांनी दुचाकीवरील तरुणांनी तेथून पळ काढला आणि दुकानात शिरले. घटनेनंतर जखमी तरुणांनी दुकानातून लोखंडी रॉड आणि लोखंडी दांडा घेऊन प्रतिहल्ला करण्याचा प्रयत्न केला. घटनास्थळी असलेल्या लोकांनी दोन्ही गटातील वाद मिटवण्याचा प्रयत्न केला. यावेळी बाचाबाची झाली आणि एक तरुण कोयत्याने दुसऱ्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न करत होता, परंतु समोरील तरुणाने तो वार हुकवला. सुदैवाने मोठा अनर्थ टळला आणि काही वेळानंतर दोन्ही गट शांत झाले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, छत्रपती संभाजीनगर.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.